आपल्या नेत्यांना कार्यकर्त्याबद्दल प्रेम असणं साहजिक आहे आणि नेत्यांनी कार्यकर्त्याबद्दल प्रेम व्यक्त करणंही साहजिक आहे. तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक लढवत असताना पार्टी ज्या लोकांना उमेदवार म्हणून निवडते त्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे पार्टीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी असते. नेतृत्वानं ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, कदाचित कार्यकर्त्याच्या प्रेमापोटी केलेल्या आहेत, परंतु त्या सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच तिकिटाचं वाटप होईल आणि कुठल्याही नेत्यावर अशी वेळ येणार नाही की आपण पुढच्या पक्षात गेलेल्या लोकांचं काम करण्याची अशी कुठलीही वेळ येणार नाही.
युतीबाबत चर्चा झालेली नाही, मात्र शिवसेनेने 50 जागांची मागणी केली.
शिवसेनेनं 50 जागाची मागणी केलेली आहे, ती मला वाटतं त्यामध्ये सुधारणा होणे आवश्यक आहे. युतीची चर्चा चालू आहे. आज मी सोलापूरला पोचल्यावर त्याची चर्चा होईल आणि जर दोन्ही बाजूनं सगळ्या गोष्टी मिळून जुळून आल्या तर नक्की महायुती होईल. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सोलापूर शहर हे भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. त्या ठिकाणचे तिन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की महानगरपालिकेची सत्ताही भारतीय जनता पक्षाची होती आणि त्यामुळं प्रचंड मोठी संख्या भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांची आहे, इच्छुकांची. त्यामुळं ही गोष्ट आपण लक्षात घेतलीच पाहिजे आणि त्याचा विचार करून सगळ्या कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या लोकांना न्याय देणं तसं खूप जिकिरीचं आणि अवघड काम आहे, तरीसुद्धा आम्ही युती करून पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न, दोन्ही देशमुखांनी तुमच्या विरोधात नाराजी व्यक्त केली, तुम्ही कोणाला विश्वासात घेत नाहीत असं ते थेट म्हणता येतं.
आता दोन्ही नेते ज्येष्ठ आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. त्यांनी जे सांगितले त्याच्यात सुधारणा करायचा प्रयत्न करेन मी.